तर नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात या क्षणी एक मोठी हालचाल निर्माण झाली आहे. शिंदे गटामध्ये सध्या प्रचंड गोंधळ उडाला असून या घडामोडींमध्ये केंद्रस्थानी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे दिसत आहेत. शिवसेनेचे नेमकं भवितव्य कोणाकडे जाणार आहे, चिन्ह कोणाला मिळणार आहे, या सगळ्यांचे उत्तर शोधत राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मित्रांनो, जर तुम्ही खरे निष्ठावंत शिवसैनिक असाल तर खाली कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा नक्की लिहा. मंडळी, देशाच्या राजकारणात बिग बॉस म्हणवले जाणारे उद्धव ठाकरे सध्या जोरात चर्चेत आहेत. अनेक वर्षांनंतर त्यांच्या नेतृत्वाला पुन्हा एकदा मोठी संधी मिळत असल्याचं राजकीय पलटणावरून जाणवत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे, पण शिंदे गटाचे स्टार प्रचारक कुठे दिसत नाहीत. हेच शिंदे गटाच्या नेत्यांनाही चिंता देऊ लागले आहे. या उलट प्रचारात सक्रिय नसतानाही उद्धव ठाकरे यांना मैदानात चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. राज्यातील अनेक ठिकाणी शिंदे गटाला स्थानिक पातळीवर अनेकांपेक्षा पराभवाचा सामना करावा लागत आहे. भाजपाविरुद्ध शिंदेची शिवसेना, शिंदे विरोधात राष्ट्रवादी, अजित पवार विरोधात पुन्हा एकदा गट अशी विचित्र समीकरण या निवडणुकांमध्ये दिसत आहे. मात्र शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे दोन्ही पक्ष संघर्षात कुठे दिसत नाही. हे दोन्ही पक्ष या संघर्षात कुठेच नसल्यासारखे वाटत असतानाही परिणाम मात्र वेगळीच कहाणी सांगत आहे. सोशल मीडियावर सध्या एकच चर्चा, धनुष्यबाण आणि शिवसेना हे चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडेच येणार का? या प्रकरणाची सुनावणी 21 ते 23 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात होणार आहे. नवीन सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठापुढे दोन्ही बाजूने युक्तिवाद होणार असून उद्धव ठाकरे यांच्या वतीने वरिष्ठ वकील कपिल सिब्बल 3 तास आपली बाजू मांडणार आहेत. राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे की परिस्थिती पाहता निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने जाऊ शकतो. नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीसाठी शिंदे गटाला वेगवेगळी नवीन चिन्हे देण्यात आली आहेत. कुठे हत्ती, कुठे तलवार, ढाल तर काही ठिकाणी छत्री. यामुळे एकच प्रश्न निर्माण होतो, धनुष्यबाण खरंच शिंदे गटाच्या हातून निसटतोय का? उद्धव ठाकरे पुन्हा शिवसेनेचा वारसा हाती घेणार का? उद्धव ठाकरे यांचा आवाज, त्यांचे नेतृत्व आणि त्यांच्याबद्दल जनतेत असलेला आकर्षण पुन्हा वाढताना दिसतोय. आगामी काही दिवसात महाराष्ट्रातील राजकारणाचा वेग पूर्णपणे बदलू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात आघाडी घेतील का, की शिंदे गट परिस्थिती पलटी करेल? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा लिहायला विसरू नका आणि हा महाराष्ट्र 360ला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.